ही गोष्ट आहे द्वापरयुगातील. काळ असा होता जेव्हा अधर्माने सीमा ओलांडली होती. अत्याचारांनी मानवतेचा श्वास गुदमटला होता आणि सत्याला अपमान सहन करावा लागत होता. मथुरेच्या राजसिंहासनावर बसलेला कंस हा त्याचा मूर्तिमंत प्रतीक होता. कंस प्रचंड बलाढ्य होता, पण त्याचा स्वभाव राक्षसी होता. त्याने आपल्या वडिलांना, भोजवंशी राजा उग्रसेन यांना गादीवरून हटवून स्वतःला राजा घोषित केलं. मथुरा नगरीच्या प्रत्येक नागरिकाच्या मनात कंसाविषयी प्रचंड भीती होती. मात्र नियतीच्या कागदावर आधीच एक गोष्ट लिहिली गेली होती. अधर्माचा अंत होणार होता आणि त्या समाप्तीला कारणीभूत होणार होते भगवान विष्णूंचा आठवा अवतार श्रीकृष्ण. कंसाला एक प्रिय बहीण होती, देवकी. देवकी अत्यंत सौंदर्यवती आणि शांत स्वभावाची होती. कंसाने तिचा विवाह यदुवंशी राजा वसुदेव यांच्यासोबत मोठ्या थाटामाटात ठरवला. विवाह सोहळ्याचा दिवस मथुरेत मोठ्या उत्साहात साजरा झाला. मंगलध्वनी, उत्सव आणि नृत्य सुरू होते. कंस स्वतः आनंदात होता आणि आपल्या बहिणीच्या सुखासाठी स्वतः रथ हाकत होता. पण नियतीने त्याच्या आयुष्यात वादळ घालण्याची वेळ निवडली होती. अचानक आकाशातून गडगडाट झाला आणि एक गर्जना ऐकू आली. ती आकाशवाणी होती. हे कंस, ज्याच्यावर तू इतका प्रेम करतोस, तीच तुझ्या विनाशाचं कारण ठरेल. तुझ्या बहिणीच्या गर्भातून जन्माला येणारी आठवी संतती तुझा वध करेल. कंसाचा आनंद क्षणात रागात बदलला. त्याच्या चेहऱ्यावर क्रूरतेचा काळा डाग उमटला. माझ्या मृत्यूचं कारण बनणारं कुणीही जन्माला येणार नाही, असं ठरवत त्याने तलवार उपसली आणि देवकीचा वध करायला निघाला. कंसाचा क्रोध पाहून वसुदेव त्याच्या पायावर कोसळले. राजन, देवकीचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. तिला मारून तुझा त्रास थांबणार नाही. आम्ही तुझ्या प्रत्येक बाळाला तुला सुपूर्द करू. कृपा करून तिला वाचव. वसुदेवांनी कंसाची प्रार्थना केली. कंसाने विचार केला की जेव्हा त्याला प्रत्येक संतती ठार करता येईल, तेव्हा त्याला देवकीला मारण्याची गरजच नाही. त्याने देवकी आणि वसुदेव यांना तुरुंगात टाकलं. तुरुंगातील काळ काळा आणि भेसूर होता. त्या काळकोठडीत देवकीने एक एक बाळ जन्माला घातलं, पण प्रत्येक बाळाचा कंसाने निर्दयीपणे वध केला. प्रत्येक वेळी देवकीचं हृदय तुटायचं, पण तिचा विश्वास अढळ होता.
तिला माहीत होतं की तिचं आठवं बाळ विशेष असेल, तो भगवान विष्णूंचा अवतार असेल. आठव्या बाळाच्या जन्माचा दिवस आला. ती रात्रीची वेळ होती, भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी. रोहिणी नक्षत्र उगवलं होतं. तुरुंगात काळोख होता, पण अचानक एका दिव्य प्रकाशाने सर्वत्र उजळून निघालं. देवकीने एका तेजस्वी बालकाला जन्म दिला, तो म्हणजे भगवान श्रीकृष्ण. भगवान श्रीकृष्णांचा जन्म द्वापरयुगात रोहिणी नक्षत्रात झाला होता. त्या दिवशी बुधवार होता. श्रीकृष्णांनी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला मध्यरात्री जन्म घेतला. याचे कारण असे की श्रीकृष्ण चंद्रवंशीय होते. चंद्रवंशीय होण्याचा अर्थ असा की श्रीकृष्णांचे पूर्वज चंद्रदेव होते. बुध हा चंद्राचा पुत्र मानला जातो, म्हणूनच श्रीकृष्णांनी चंद्रवंशात पुत्रासारखा जन्म घेण्यासाठी बुधवारीचा दिवस निवडला. त्याच्या जन्माने तुरुंगातलं वातावरण बदललं. वसुदेव आणि देवकीने त्या दिव्य बालकाला वाकून नमस्कार केला. त्याच वेळी वसुदेवांना दैवी आवाज ऐकू आला, हे वसुदेव, या बालकाला इथे ठेवल्यास त्याचा जीव धोक्यात आहे. त्याला गोकुळात नंद आणि यशोदाच्या घरी नेऊन ठेवा आणि त्यांच्या नवजात कन्येला येथे घेऊन या. दैवी मार्गदर्शनानुसार वसुदेवांनी बालकाला उचललं. तुरुंगाचे दार आपोआप उघडले. पहारेकरी गाढ झोपले होते. बाहेर मुसळधार पाऊस सुरू होता आणि यमुना नदी दुथडी भरून वाहत होती. वसुदेव नदीकडे पोहोचले. पाण्याचा प्रवाह खूप वेगवान होता, पण कृष्णाच्या चरणांचा स्पर्श होताच यमुना शांत झाली. सापाच्या फण्याखाली वसुदेवांनी सुरक्षित प्रवास केला. गोकुळात पोहोचून त्यांनी कृष्णाला यशोदेच्या मांडीवर ठेवलं आणि त्यांच्या कन्येला घेऊन परत आले. सकाळ झाली. कंसाला आठव्या बाळाच्या जन्माची बातमी मिळाली. संतापलेल्या कंसाने ती मुलगी उचलली आणि तिला ठार मारण्यासाठी पुढे गेला. पण ती कन्या त्याच्या हातातून निसटली आणि आकाशात देवीच्या रूपात प्रकट झाली. ती म्हणाली, कंस, तुझा अंत लवकरच होईल. सत्याचा विजय होणार आहे. याच दिवशी गोकुळात आनंदोत्सव सुरू झाला होता. नंदबाबांच्या घरात कान्हाचा जन्म झाला होता. कृष्णाच्या आगमनाने गोकुळ प्रकाशमय झालं. कृष्णाने आपल्या लहानपणापासूनच आपल्या लीलांनी साया जगाला मोहित केलं. मोठं होताच त्याने कंसाचा वध केला आणि मथुरेला अधर्माच्या जाचातून मुक्त केलं.
श्रीकृष्णाचा जन्म केवळ एका बालकाचा जन्म नव्हता, तो सत्य, धर्म आणि मानवतेच्या विजयाचं प्रतीक होता. जन्माष्टमीचा सण केवळ एक परंपरा नाही, ती सत्यावरच्या विश्वासाचा आणि अंधारावर प्रकाशाच्या विजयाचा उत्सव आहे. जय श्री कृष्ण.